नवरा बायकोमध्ये भांडणं झाल्यावर नवरं मारायचं का?
माराय साधं का मारत होतं, काट्या काट्या घ्यायच्या, काट्या घेऊन धडाधड हाणायच्या काट्या.
बर.
ती डोक्यात लागून, पाया लागणं, पाठीत लागणं, कुठं का लागणं, तेवढं मार घ्यायचा आणि उठून आणि काम करत राहायचं.
बर. हां. मग असं रुसा फुसायचं भांडण?
रुसून कुठलं बसायला, रुसून बसली दुसरी काठी आणि चालूच, <laughs> दुसरी काठी चालू रुसली की सकाळपर्यंत नाही लवकर उठली, हाळ्या मारल्या सासून एक दोनदा उठली तर बरं, नवऱ्यानं काठी घेऊन यायचं म्हणा, म्हणून काठी बघून उठून बसायला पाहिजे.
बर. हां. हां. बर.
पुन्हा झोप लागते का काठी बघून ना?
<laughs> म्हणजे एवढा मार खाऊन पण काम करायचं किंवा ती जी नातं असायची ती कायमच राहायची शेवटपर्यंत.
काम करायचं होतं कायम कायम पाहिजे. हा
पण आजकाल बोलूच तर अवकाश आहे, सोड चिठ्ठीवर जातंय.
हा जाते.
ही बदल जे झालाय ह्यात काय?
बदल झाला, लय बदल झाला, सगळ्यात बदल झाला, सगळ्या जगात बदल झाला. ह्यासनाच एक शब्द बोलूस तर चल चाललीच बघ मी, तू बस एकटा, मी चाललीच, लगेच सगळ्या जगात आहे.
मग आता ही ज्यावेळेस भांडणं वगैरे व्हायची, मार हे ते व्हायचं, मग हे माहेरी सांगायचं का आई वडिलांना तुमच्या?
माहेरी कशाला सांगायचं, माहेर सांगायचं लय जखम झाली तर मग तेवढं माहिती होऊ द्यायचं. इथं काय झालं ग, मला नवऱ्यानं मारलं होतं पुन्हा म्हणायचं. अशी कुठं रक्त झालं, कुठं जखम झाली तर सांगायचं, तर कुठं सांगायला आईबापाला, आईबापाला सांगायचं नाही, बिया सांगायचं.
बर. मग सांगायचं पण भ्या.
सांगावं तर पुन्हा आणि डबल आल्या ना, पुन्हा आणि मारायची की माघारी आल्या का, तर तुम्हाला आईबापा थांबायचं आहे का, येवच लागतंय का नाही, पुन्हा डबल आणि
बर. मग म्हणजे तुम्ही एवढं होऊन पण हे टिकून ठेवलं.
हा.